नमस्कार, Nagpur Samachar 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे अमित वांद्रे. एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्यासमोर आला आहे, सर्पदंश. सर्पदंश हा इतका निग्लेक्ट झालेला विषय आहे ज्याच्यावर चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. एक आकडा माझ्याकडे आहे, ज्या आकड्याला बघून असं वाटतं की हा इतका निग्लेक्ट कसा काय झालेला विषय आहे. प्रत्येक वर्षी सर्पदंशामुळे जे आहे भारतात 60,000 लोकांच्या जवळपास जे आहे मृत्यू होतो. और जर ग्लोबल विचार केला, जागतिक लेवलचा विचार केला तर 81 ते 1,38,000 लोक जगात सर्पदंशामुळे मरतात आणि भारताचा आकडा बघितला तर जवळपास 60,000 लोकांचा आकडा आहे. म्हणजे 50 ते 55% लोक जे आहे जे अख्ख्या जगात सर्पदंशामुळे मरतात ते भारतातच आहे. आणि या विषयावर सरकारही तितकं महत्त्व देत नाही आणि आपणही त्यावर इतकं लक्ष देत नाही. तर हा इतका महत्त्वाचा का आणि याच्यावर काय नेमकी उपाययोजना करू शकतो यावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी नितेश भांदक्कर आहे, जे वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे सचिव आहे आणि आतापर्यंत यांना हजारो सापांचा रेस्क्यू करून त्यांना जंगलात सोडलं आहे. आणि त्याचसोबत जनतेला आणि जे जनता आहे, लोक आहे, त्यांना कशा पद्धतीने सापाकडे आपण जे आहे काम करू शकतो, एकंदरीत आपण प्रबोधन करू शकतो, काय उपाययोजना होऊ शकतात, कशा पद्धतीने आपण जे आहे ज्याला सर्पदंश झाला त्याला वाचवू शकतो, या सगळ्यासाठी जे आहे मार्गदर्शन करतात. नितेशजी, स्वागत आहे Nagpur Samachar 24 मध्ये.
नमस्कार.
सर्वात पहिला प्रश्न की सर्पदंश म्हणजे आता ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात हा विषय आहे की सर्पदंशाचा हा प्रकार होतो. शहरात तो आकडा कमी आहे, पण ग्रामीण भागात हा सर्वात मोठा आकडा आहे. तर सर्पदंश होऊ नये यासाठी काही उपाययोजना करू शकतो का आपण?
बिलकुल आपण करू शकतो. सर्पदंश कसे टाळता येईल हा एक मुख्य विषय आहे. सर्पदंश टाळायचं झालं तर आपल्याला प्रथम हे आहे की आपल्याला आपल्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो नीटनेटका ठेवावा लागेल. त्यानंतर आपल्या घरात उंदरं जास्त राहणार नाही किंवा जे खाद्यपदार्थ, जे शिळं अन्न आहे ते आपण घरात ठेवू नये. त्यानंतर घरात आपल्या दाराला, खिडक्याला बहुतेक वेळा गॅप्स असतात, ते गॅप्स आपल्याला कुठे ना कुठे बंद करावं लागेल. त्यानंतर भरपूर घरावर तुम्ही असं बघत असाल की झाडाच्या फांद्या जो घरावर लोंबकत आहे तिथूनसुद्धा साप येतात. त्यानंतर आपलं ड्रेनेजचे राहतं, ते जे पाईप ओपन असतात त्याला आपण जाळी लावू शकतो. तसंच शेतात जे काम करतात त्यांना आपल्याला एक हे करायचं आहे की आपण गमबूटचा वापर करायचा. सोबत जर जास्त आपण झाडीझुडपीत चाललो असेल तर आपण एक काडी घेऊन ते हलवत हलवत समोर चालायची आहे. अशा छोट्या छोट्या जर आपण उपाययोजना केल्या तर आपण नक्की जे सर्पदंश आहे त्याला आपण नक्की कमी करू शकतो किंवा त्याला आपण त्याच्यावर एक कमी करण्यापेक्षा आपण टाळू शकतो. अशा जे मुख्य ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितल्या त्या जरी आपण लक्षात घेतल्या तरी आपण भरपूर प्रमाणात आपण हे सर्पदंश टाळता येईल. त्यानंतर रात्री जात असताना आपल्याला टॉर्चचा वापर करायचा आहे.
टॉर्चचा वापर करत असताना आपण जेव्हा टॉर्च हे करू लाईट, तर आपल्याला साप दिसेल. त्यानंतर खाली बघून चालायचं रात्री अंधारात. तर अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या प्रामुख्यानं आपल्याला बघावं लागेल, तेव्हा आपल्याला सर्पदंश कुठे ना कुठे टाळता येईल.
म्हणजे जागरूक होऊन आपण या सगळ्या गोष्टीला जे आहे टाळू शकतो, हेच एक बरोबर. पण आता सर्पदंश झाल्यास काय करा, कारण की खूप काही भ्रामक प्रचार जे आहे समाजात सध्या आहे. काही लोक जे आहेत काही बाबा बुवाकडे जातात, झाडफूक करतात, काही मंत्रोपचार करतात. तर हे योग्य स्थिती आहे का सर्पदंश झाल्यावर, की नेमकं काय करायचं?
सर्पदंश झाल्यावर काय करायचे हा एकदम मुख्य प्रश्न आहे. सर्पदंश झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे? प्रामुख्याने सर्पदंशावर कुठलीच दुसरी उपाययोजना काम करत नाही. सर्पदंशावर फक्त अँटी स्नेक वेनम हे काम करते. ते पूर्णपणे PSC प्राथमिक उपचारिक केंद्र आणि सरकारी हॉस्पिटल इथे अवेलेबल असते. 24 तास सरकारी हॉस्पिटल आणि PSCला याच्यावर उपचार केला जातो. आणि त्याचबरोबर एक मांत्रिक तांत्रिक ज्या पण गोष्टी आहे या प्रामुख्याने पूर्णपणे खोटारड्या गोष्टी आहे. जेव्हा तुम्हाला असं माहीत असेल की आपल्या पूर्ण भारतामध्ये 5 ते 10% साप जे आहे ते विषारी आहेत आणि बाकी पूर्ण साप जे आहे ते बिनविषारी आहे. त्यामुळे काय होते, भरपूर वेळा बिनविषारी साप चावतो आपल्याला आणि आपण त्या बाबाकडे जातो. तर बिनविषारी सापामुळे तसं पण तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही मरणार नाही आहे. तर ते बाबा लोक या बिनविषारी सापावर ते छोटी खोटी औषध देतात आणि आपल्याला असं वाटतो की याच्यामुळे आपल्याला जीव वाचला. पण जेव्हा खरंच लांडगा आल्यासारखी गोष्ट घडते आणि खरंच विषारी साप चावतो आणि जेव्हा आपण त्या बाबाकडे जातो त्यावेळेस आपला नक्की मृत्यू होतो. तर सर्पदंश झाल्यावर आपल्याला कुठे चिरा नाही मारायचा हाताला, आपल्याला त्यानंतर झाडफूक नाही करायची आहे, आपल्याला एकदम घट्ट आपण आवळपट्टी बांधतो जेणेकरून सर्पदंश झाल्यावर सापाचं विष वरतं चढू नये, हे पण एकदम चुकीचं आहे. जास्त घट्ट आवळपट्टी बांधल्याने पण कधी कधी त्याच्यावर पण मृत्यू होऊ शकतो, कधी कधी माणसाला गँगरिंग असे प्रकार होऊ शकतात. तर आपल्याला याचा पण हे लक्ष ठेवायचं आहे. सर्पदंश झाल्यावर आपल्याला फक्त एकच डोकं ठेवायचं आहे की घाबरायचं कोणालाच नाही आहे. बिना घाबरता आपल्याला सहजरित्याने आपला जीव वाचवता येऊ शकतो हे डोक्यात ठेवायचं आहे. आणि सरकारी हॉस्पिटललाच आपल्याला प्रेफरन्स द्यायचा आहे, कारण की तिथे 24 तास अँटी स्नेक वेनम गव्हर्नमेंटकडून अवेलेबल असतात आणि अँटी स्नेक वेनमशिवाय दुसरा उपाय यावर काहीच नाही सर्पदंशावर.
आपण म्हटलं की 80%, 10 ते 15% जे 10% कदाचित की साप जे आहे विषारी असतात असं आपण म्हटलं, बाकी 80-85% जे आहे विषारी नसतात. तर कोणते कोणते साप जे आहे ते विषारी आहेत आणि अविषारी असणाऱ्या सापांचे आपण कसं ओळखू?
प्रामुख्याने असं आहे की आपल्या इथे मेनली चारच साप मिळतात. ते नागपूर जिल्ह्याची गोष्ट करतो. नागपूर जिल्ह्यात एक मन्यार, त्याला कॉमन क्रेट म्हणतात इंग्लिशमध्ये, आणि तो नॉक्टर्नल आहे. नॉक्टर्नल म्हणजे निशाचर, तो जास्त रात्री जास्त ॲक्टिव्ह असतो.
त्यामुळे आपण रात्री खाली झोपणं टाळावे, कारण की हा साप याला एक सायलेंट किलर मानला जातं आणि याचा दंश इतका बारीक असतो की जनरली कोणाकोणाला भास पण नाही होत, कोणाकोणाला असं वाटतं की आपल्याला मच्छर चावला आहे, मात्र हा सापाचा दंश असतो. त्यामुळे आपल्याला खाली झोपणे टाळायचे आहे. त्यानंतर दुसरा साप आहे तो आपला कोबरा, ज्याला नाग म्हणतात, त्याची सगळ्याला ओळख आहे, तो फणा काढतो, त्याची ओळख तशीच आहे. त्यानंतर तिसरा आहे रसेल वायपर, त्याला मराठीत परड म्हणतात किंवा घोणससुद्धा म्हणतात. तर हा जास्त शेती भागात म्हणतात, शेतीतही मिळतो जास्त, मोस्ट ऑफ जे याचे प्रमाण आहे ते शेतात पण असतो आणि वस्तीत पण याचे प्रमाण भरपूर आढळून येते. त्यानंतर एक फुरसे, त्याला सॉस्केल वायपर असे म्हणतात, जो आपल्या आजूबाजूला तो नागपूर जिल्ह्यात आहे, मात्र तो एकदम कमी प्रमाणात मिळतो. या प्रकारचे 4 विषारी साप आहेत, त्याच्यातले 3च जे साप आहे ते मोस्टली आपल्याला वारंवार आढळत असतात, त्यामुळे आपल्याला याच्यापासून बचाव करायचा आहे. त्यासोबत मी तुम्हाला या माध्यमातून एक सांगू इच्छितो की कोबरा आणि क्रेट याचं जे वेनम आहे, याचे जे विष आहे ते रक्तामध्ये दिसत नाही. रक्तामध्ये दिसत नाही याचा अर्थ काय की जेव्हा आपल्याला हे साप चावतात आणि आपण हॉस्पिटलमध्ये जेव्हा जातो तेव्हा ना आपली एक WBCT test केल्या जाते 20 मिनिटाची, त्यामध्ये याचं विष येत नाही, कारण हा न्यूरोटॉक्झिक आहे. न्यूरोटॉक्झिक असल्यामुळे हा नर्वस सिस्टीमला अटॅक करतो, तर याचं वेनम आपल्या ब्लडमध्ये येत नाही. त्यावेळेस काय होते, भरपूर हॉस्पिटलच्या मी याच्या केसेस बघितल्या आहे की त्यांना ब्लड टेस्टमध्ये वेनम नाही दिसलं तर त्याला म्हणजे नॉन वेनमसुद्धा घोषित केले आहे आणि त्याच्यानंतर त्याची मृत्यू झालेली आहे. तर आपल्याला या परिस्थितीत त्याचे जे सिमटम्स आहे, त्याच्या शरीरात जे बदल आहे, जो त्रास होत आहे, त्याच्यावरून त्याला आपल्याला उपचार करावा लागतो. आणि त्याचसोबत जे रसेल वायपर आणि सॉस्केल वायपरची मी तुम्हाला गोष्ट सांगितली, तर सॉस्केल वायपर आणि रसेल वायपर याचं जे वेनम आहे, याचे जे विष आहे ते शरीरात म्हणजे ते याच्यात दिसतं रक्तामध्ये. जेव्हा आपण त्याचे WBCT test करतो त्यावेळेस याचं जे विष आहे ते आपल्याला रक्तात दिसतो आणि इझी जातो आपल्याला ओळखायला. मात्र कोबरा आणि क्रेटचं जे वेनम आहे ते रक्तात दिसत नाही. त्यामुळे भरपूरदा ना खूप लोकांच्यातून चुकी होतात आणि भरपूर प्रायव्हेट हॉस्पिटल जसे मी बघितलेले आहे की त्यांच्याकडून अशा चुका झालेल्या आहे आणि आता लेटेस्टमध्ये एक डेथसुद्धा झालेली आहे.
उदाहरणार्थ काय आहे, कसं म्हणजे आता तुम्ही हे जे सांगितलं आहे की कोणत्या सापात विष रक्तात जातो आणि कोणत्या सापाचा नाही जात, असं काही उदाहरण आपल्याकडे आहे का?
माझ्याकडे असे 3-4 उदाहरण आहे जे आता एक महिन्यात घडामोडी घडलेले आहे, मात्र मी इथे कोणाचं नाव नाही घेणार. पण एक केस अशीच झाली होती आता 8 दिवसा पहिले, एक 24 वर्षाचा मुलगा, त्याला साप चावलेला. साप चावल्यानंतर तो एका प्रायव्हेट हॉस्पिटलला गेला. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याची WBCT test करण्यात आली 20 मिनिटाची, मात्र त्याच्यामध्ये विष आढळला नाही म्हणून त्याला तिथेच 45 मिनिटं ठेवण्यात आलं. आणि मग त्याची जेव्हा परिस्थिती खालवत गेली तेव्हा त्याला नागपूर मेडिकलला रेफर करण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. आणि तो साप एका सर्पमित्रांनी पकडला. तो साप होता कोबरा.
नाग होता, तर तो अतिविषारी साप आहे आणि त्याचे सिमटम्सवरून जर त्याचं यांनी बघितलं असतं तर नक्की त्याचा पण जीव वाचवता आला असता. अशाच दोन घटना आपल्याकडे आलेल्या आहे. तर त्यांना सर्पदंश झाल्यावर ते हॉस्पिटलला गेले, त्यानंतर डॉक्टरांना सुद्धा याचं निदान लागलं नाही नेमकं काय झालं, कारण की त्या दोन्ही केसमध्ये असं होतं की त्यांना मण्यार चावला होता, क्रेट चावलेला होता. क्रेट इतका बारीक चावतो की भरपूरदा लोकांना जेव्हा त्याचा त्रास होतो तेव्हा माहीत होतं की काहीतरी आपल्या शरीरात सुरू आहे. मात्र ज्या हॉस्पिटलला नेलं त्यांनासुद्धा याचं निदान लागलं नाही. तब्बल 10 ते 12 तास त्या लोकांना अँटीस्नेक वेनम दिल्या गेलं नाही, कारण की त्याचं निदानच नव्हतं मिळालं की नेमकं यातलं झालं काय आहे. त्या दोघंही आता सुदैवाने सुरक्षित आहे, वाचलेले आहेत. मात्र कुठे ना कुठे वेळ झाल्यामुळे त्यांचं भरपूर वेळ घेतला त्यांनी हॉस्पिटलमधून त्यांना सुट्टी व्हायला. अशा भरपूर घटना घडत आहे. आजूबाजूला मी बघितलं आहे की काही काही वेळेस कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये अँटीस्नेक वेनम नसते, त्यामुळे आपल्याला PSC आणि गव्हर्मेंट हॉस्पिटल जे आहे तिथे आपल्याला सर्पदंश झाल्यावर आपल्याला प्राथमिक उपचार म्हणा किंवा समोरचा उपचार इथे घेतल्यानं आपल्याला नक्की आपण जीव वाचवू शकतो. आणि सर्पदंश झाल्यावर असं असते की वेळ हा फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण याच्यात वेळ फालतू इकडे तिकडे जाऊन पालापाचोळा, जडीबुटी या सगळ्या गोष्टी करून आपण आपला वेळ घालवू नये. जसा सर्पदंश झाला बिना घाबरता आपण एकदम काय म्हणतात हलके यांनी आपण कोणातरी सोबतीला जाऊन घेऊन हॉस्पिटलमध्ये जावे आणि आपला समोरचा उपचार करावे, नक्की तुमचा जीव वाचू शकतो.
बरं, एक प्रश्न असा येतो की कोबरा चावल्यानंतर सर्व्हायवल टाइम किती असतो, किंवा मग जे विषारी साप आपण म्हटले, क्रेड असेल, कोबरा असेल, यांचा सर्वांचा सर्व्हायवल टाइम किती आहे?
कुठल्या पण याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की पहिला जो तास म्हटला जातो सर्पदंश झाल्यावर तो गोल्डन आवर मानला जातो. गोल्डन आवर म्हणजे सुवर्ण काळ. तर याच्यामध्ये आपण बघा, असं नाही म्हणत मी की 1 घंटा झाल्यावर त्याचे मृत्यू होते. असे भरपूर रुग्ण आलेले आहे का ते 2-2, 3-3, 4-4 तासांनी सुद्धा आलेले आहे. रसेल वायपर तर आम्ही असे बघितले आहे की ते अजून लेट आलेले आहे, तर पण वाचले आहे पेशंट सगळे वाचतात.
तरी वाचले आहेत.
आपल्याला मात्र एक हे प्रयत्न करायचे आहे की आपण कुठेच वेळ न घालवता आपल्याला जे उपचार आहे योग्य वेळेत ते हॉस्पिटलला घ्यायचे आहे. 1 तास झाला म्हणून आपण वाचणार नाही असं पण काही आहे नाही. सर्पदंशामध्ये नक्की जीव वाचतो. लोक 2 तासात 3 तासांनी पण आलेले आहे, 4 तासांनी पण सुद्धा आलेले आहे.
कोबरा बाईटमध्ये.
कधी कोबरामध्ये, क्रेटमध्ये कधी लेट होतात पेशंट, सिरियस होतात, मात्र त्यांचा जीव वाचवला जातो. पण कुठल्या कुठल्या केसमध्ये थोडा 1 तास झाला, 1.5 तास झाला तर जीव पण जाऊ शकतो. याच्यासाठी जाऊ शकतो कारण की त्याच्या शरीरात इंटरनल ऑलरेडी काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे पण होऊ शकतात. पण आपल्याला प्रयत्न करायचा आहे की साप चावल्यावर पहिला जो तास आहे तो गोल्डन आवर असतो, त्यामध्ये आपल्याला उपचार घ्यायचा आहे, आपला वेळ कुठेही घालवू नये. मात्र आपण डायरेक्ट जर हॉस्पिटलमध्ये गेलो पहिल्या तासामध्ये तर आपला नक्की जीव वाचवता येईल. प्रत्येक गावामध्ये PSC आहे, प्रत्येक ठिकाणी सरकारी हॉस्पिटल आहे आणि सर्वीकडे ASV तिथे कोठा असतो त्यांच्याकडे ASVचा, जो गव्हर्नमेंटला रिफिल करावा लागतो. आणि कुठल्या हॉस्पिटलला किंवा PSCला ASV नसेल तर आपण त्याची कंप्लेंटसुद्धा करू शकतो की या हॉस्पिटलमध्ये ASV नाही, आपण त्याच्यावर कारवाईसुद्धा करू शकतो.
बरं, हा जो विषय आहे शहरीकरणात किंवा शहरा भागात इतक्या मोठ्या प्रमाणात आढळत नाही, कारण की जे काही तुम्ही 100 जर असे सर्पदंशाचे केस बघितले तर 95 जे केस असतील ते ग्रामीण भागात असतील आणि सर्वात जास्त ज्याला त्रास होतो म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना त्रास होतो. तर ग्रामीण भागातील लोकांना नेमकं काय सांगणार की सर्पदंश झाल्यानंतर नेमकं तुम्ही करणारी पहिली गोष्ट काय?
सर्पदंश झाल्यावर मी पहिले पण सांगितलं की आपल्याला घाबरायचं नाही आहे. सर्पदंश एक आपण जसं कोरोना म्हणतो ना, कोरोनाला आपण भरपूर हरवलं आपण लोकांनी, तसंच सर्पदंश आहे, याच्यावर पण इझिली मात देऊ शकतो आपण.
हं, हं,
प्रत्येक गावामध्ये PSC प्राथमिक औपचारिक केंद्र आहे, तिथे तुम्ही आताच लगेच तुम्ही जिथे जे जे व्ह्युअर ऐकत आहे त्यांनी आताच आपल्या PSCला विचारणा करायची की आपल्या इथे अँटी स्नेक वेनम आहे का, आणि नसेल तर त्याची आपण कंप्लेंटसुद्धा करू शकतो.
हं, हं,
आणि आपल्याला जेव्हा साप चावतो गावात पण मी सांगितलं की खाली झोपणे टाळा, त्यासोबत आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, रात्री टॉर्च वापरा. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर आपण नक्कीच सर्पदंशावर आळा घालू शकतो. आणि सर्पदंश झाल्यास आपण आपले प्राथमिक औपचारिक केंद्रात जाऊन प्राथमिक उपचार घ्यायचा, त्यानंतर ते लोक जिल्हा रुग्णालय, त्यानंतर सरकारी हॉस्पिटल इथे ते स्वतःहून रेफर करतात आणि भरपूर प्रमाणात रिझल्ट आहे. आमच्याकडे भरपूर असे पेशंट येत राहतात. या महिन्यात जानेवारीपासून तर आतापर्यंत 60 ते 65 पेशंट आमच्या संस्थेला फोन करून आलेले आहे.
हं,
त्यापेक्षा कितीतरी पेशंट नागपुरात येत आहे आणि सर्व सर्वाईव्ह होत आहे. असं कोणाचा जीव जात नाही.
हं.
मात्र जे उशिरा येतो, जे निष्काळजी करत आहे त्यांचा जीव जातो आहे.
निष्काळजी म्हणजे झाडफूक करायची आहे, कोणा बाबाकडे जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर टाळल्याच पाहिजे ऑब्व्हियसली.
बरोबर. या
बरं, एक विषय असा आहे की नाझा 200 होमिओपॅथिक दवाई आहे, सर्पदंशावर काम करते असा मेसेज आपल्या क्षेत्रात खूप जास्त व्हायरल होत आहे. काय नेमकी त्याची सच्चाई काय नेमकी तुम्हाला वाटतं?
माझ्या मते तर नाझा 200 याला कुठल्याच गव्हर्नमेंटने संमती दिलेली नाही आहे सर्पदंशावर.
हं,
मेनली असं आहे की आपण बघितलं की WHOकडून सुद्धा प्रमाणित नाही आहे. या भरपूर असं मी बघत राहतो की व्हॉट्सअपला भरपूर असे मॅसेज, नाझा 200 दो दो बूंद 10-10 मिनिट में आपके जबान पर रखिए, तुम्हाला काही होणार नाही, असे भरपूर मॅसेज व्हायरल होतात.
हं, हं,
भरपूर लोक याला बळी पडतात, पण याचं कुठलंच प्रमाण अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे.
हं, हं,
याच्यावर कोणी पण विश्वास घेऊ नको. अँटी स्नेक वेनम हा एकमेव सर्पदंशावर उपचार आहे, याच्यावर दुसरा कोणताच उपचार नाही. सापाचं विष हे आपल्या शरीरात गेल्यावर आपण अँटीस्नेक वेनमद्वारेच त्याला कमी करू शकतो, त्याच्यातून जीव वाचवू शकतो. ह्या नाझा 200च्या बळी पडू नका आणि हे असे जे मॅसेज व्हायरल होत आहेत ते तुम्ही इतरांना पण करू नका. तुम्ही इतरांना कराल आणि ते लोक ते ठेवेल आणि जीव धोक्यात जाईल, त्याला काही उपयोग नाही आहे. आणि मी पहिले पण तुम्हाला सांगितलं की 90 ते 95% सर्प हे नॉन वेनमस आहे आपल्या इथे. फक्त 4 आपल्या इथे जे साप आहे ते वेनमस आहे. आणि नाजा 200 वगैरे कुठल्यावर काम करत असेल, ज्यांना नॉन वेनमस साप चावला त्यांच्यावर काम करत असेल असं मी बघितलं. आतापर्यंत मी नाजा 200च्या बळी पडताना कोणाला बघितलं नाही आणि याचा उपयोग पण नाही आहे, कारण की याला कोणीच मान्यता दिली नाही. असे मेसेज आपण असं आहे की आपल्याकडे एक मेसेज आला की आपण 100 मेसेज सर्क्युलेट करतो, आपण लोकांना पण प्रोत्साहित करतो की नाही साप काटा है, ये लेना पडेगा. तर असं तुम्ही करू नका, आपल्या हातून लोकांचा जीव घेऊ नका. याच्यावर एकच उपचार आहे, अँटी स्नेक वेनम, त्याशिवाय दुसरा उपचार सापावर आहे नाही.
नितेश, एक घटनेची जे आहे मी इथे उल्लेख करू इच्छितो आणि त्याच्यावर तुमचं मत पाहिजे. तुम्ही मागे एक व्हिडिओ रिलीज केला होता, जो एक बाबा आहे तो सापासारखा चालतो आणि तो लोकांचे विष ओढतो, असा नेमका व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि नागपूर समाचारने तो दाखवला. जवळपास 2 मिलियन लोकांनी तो व्हिडिओ बघितला होता. तर असे जे लोक आहेत ते नाटक करतात लोकांना सापासारखं चालवून लोकांचे विष काढून, हे योग्य आहे का? तुम्हाला वाटतं की विष तोंडाने ओढणं हे किती घातक असू शकतात आणि ग्रामीण भागातील लोक याला बळे कसे पडू शकतात, कसे पडत आहेत आतापर्यंत?
विष तोंडाने ओढणं हे नक्की घातक असू शकते, कारण की विषाचे ज्या विष दंत जेव्हा सर्पदंश आपल्याला होतात त्या आजूबाजूला पण त्याचे जे एन्झाईम्स आहे, जे विष आहे ते असू शकतं. जे समोरचा ओढणार आहे याला पण घातक असू शकतं. आणि मी जसं तुम्हाला पहिले सांगितलं की अँटी स्नेक वेनमशिवाय दुसरा काहीच याच्यावर पर्याय नाही. आम्ही या पहिले पण अशा बाबा लोकांचं स्टिंग ऑपरेशन केलं, नागपूर समाचार यांनी यालासुद्धा दाखवलेलं आहे की कशा प्रकारे आपल्याला बाबा लोक म्हणजे ठगतात, जे कशा चिवत्या बनवतात आपल्याला. आमच्या मुलाच्या हाताला आम्ही 2 पिना टोचून दिल्या, मात्र तो बाबा जो आहे तो पायातून विष ओढत होता. तर या अशा चुकीच्या घटना ज्या आहे आज पण आपल्या आजूबाजूच्या भागात घडत आहे. भरपूर लोक जडीबुटीच्या ह्याच्यात पडत आहे. खास करून एक नाव घेतो की एम पीकडून येणारे भरपूर पेशंट मी बघितले आहे. ते जेव्हा माझ्यासोबत बोलतात ना की ऐसा हुआ भैया हम इधर गए, मी डायरेक्ट म्हणतो आप MP से आए होंगे, क्योंकि कारण MP मधून सगळ्यात जास्त मला तरी वाटते की या सर्पदंशावर अंधश्रद्धेच्या घटना येतात. MPच नाही, आपल्या आजूबाजूच्या गावातसुद्धा आहे. अशा भरपूर घटना मी बघितलेल्या आहे की तो म्हणजे विष ओढतो किंवा जडीबुटी देतो, कोणी कोणी हात कापते, साप चावल्यावर पाय कापते. चुकीचं जर नस कापली तुमची आणि जास्त रक्तप्रवाह झाला त्यामुळे सुद्धा तुमचा मृत्यू होऊ शकतो. तर या पूर्ण घटना ज्या आहेत सर्पदंशावर कुठलाच केमिकल, त्यानंतर कुठल्याच बुवा, बाजी, मंदिर, मस्जिद काही काम नाही करत. यावर फक्त अँटी स्नेक वेनम हेच काम करते. याच्याशिवाय याच्यात दुसरा काहीच उपचार नाही.
म्हणजे दर्शकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही कोणत्याही धर्माला माना, जर साप चावला असेल तर कोणत्या बाबा आबाबाकडे जाऊ नका आणि मंत्रोपचार तर बिलकुलच करू नका, कारण की हे तुमच्या जीवासाठी धोकादायक असणार आहे. अँटी स्नेक वेनम जे प्रत्येक PSUमध्ये असेल आणि सरकारी दवाखान्यात ते अवेलेबल असतात. जेव्हाही जर अशी घटना झाली सर्पदंशाची, सर्वात आधी जितक्या लवकर होऊ शकते तितकं तुमच्या PSUमध्ये जा, सरकारी दवाखान्यात जा आणि तिथे सांगा की अँटी स्नेक वेनम पाहिजे, कारण की साप चावला आहे. तेव्हाच जाऊन जे आहे तुमचं जीव वाचू शकते. अदरवाईज जे आकडा मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला की जवळपास प्रत्येक वर्षी भारतात 60,000 लोक सर्पदंशावर मरतात, तर त्यात जे अशा पद्धतीने जे बाबाबुवाकडे जातात किंवा वेळ घालवतात, चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट घेतात किंवा काही दवाई किंवा मग काही जडीबुटी आपल्या तोंडात ठेवतात, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. आणि यात सर्वात मोठी गोष्ट आहे की सरकारही याच्यावर विचार केला पाहिजे आणि लोकांना प्रबोधन केलं पाहिजे सर्पदंशासाठी की कशा पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टीला टाळू शकतो आणि आपलं जीवन अमूल्य आहे, आपलं जीवन अमूल्य आहे. आणि एका सापामुळे जर त्याचं ऑलरेडी ट्रीटमेंट अवेलेबल आहे आणि तुम्ही ते न घेता दुसऱ्याकडे जात असाल, बाबाबुवाकडे जात असाल आणि जीव गमावत असाल, तर मग तुम्ही किती मूर्ख आहे हा समजते. तर नितेश बांदककर जे आहे मागील कितीतरी वर्षापासून वाईल्ड लाईफ सोसायटीच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन करतायत, जनजागृती करताय. यांसाठी सर्वात पहिले तर आपला सर खूप खूप अभिनंदन आणि असंच काम आपण करत राहा आणि लोकांना प्रबोधन करत त्यांना जे आहे अवेअरनेस करत राहा. आणि अपेक्षा आहे की तुमच्या ज्या प्रयत्नाने जे आहे जो आकडा इतका वाढत आहे तो ॲटलिस्ट नागपूर जिल्ह्यापर्यंत कमी होईल अशी अपेक्षा करतो आणि इथेच विराम घेतो. आपण पाहतो Nagpur Samachar 24.